आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी इ सकाळ डॉट कॉम लाभेचा अध्यक्ष म्हणून माझ्या नाना भाऊ पटोले यांना दिवसभरासाठी सस्पेंड करत आहे नाना भाऊ नाना भाऊ नाना भाऊ हा सभागृह कामकाजासाठी आहे आणि कामकाज नियमाप्रमाणे चालणार तुम्ही खर तर तुमच्याकडनंही अपेक्षा मोहीच नव्हती नाही बसा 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 अध्यक्ष अध्यक्ष उ... बोलायला उभे राहिले असताना असं वागणं तुम्हाला जर शोभत असेल तर मला काय म्हणायचं नाहीये पुढे खर तर खर तर नाना भाऊ पटोले या सभागृहाचे माजी अध्यक्ष राहिलेले आहेत ते अध्यक्ष असताना ते अध्यक्ष असताना या सभागृहात राजदंडाला स्पर्श केल्यानंतर काय कारवाई करावी या संदर्भातलं रुलिंग झालेलं त्यामुळे नाना भाऊ मला मला तुम्ही पुढची कारवाई करण्यासाठी अजून मजबूर करू नका आपण जागेवर बसा अथवा सभागृहाच नियमित कामकाज चालू ठेवण्यासाठी मला पुढची कारवाई करायला लागेल आपण जागेवर बसा अध्यक्ष महोदय महोदय अध्यक्ष एखाद्या विषयावर भावना व्यक्त करणं वेगळी गोष्ट आहे आणि थेट अध्यक्षांवर धावून जाणं हे अशोभनीय अशा प्रकारे अध्यक्षांवर जणू काही दोषी आहे अशा पद्धतीनं अध्यक्षांवर धावून जाणं हे या सभागृहात आम्ही पहिल्यांदा पाहतोय लोक वर गेले गेले नाही तसं नाही आहे पण ही पद्धत कुठली आहे की अध्यक्षांच्या अंगावर धावून जायचं ही पद्धत योग्य नाही अतिशय अयोग्य पद्धत आहे अध्यक्ष महोदय नाना भाऊ हे स्वतः अध्यक्ष राहिले आहेत अध्यक्ष राहिलेल्या व्यक्तीने अशा प्रकारे अध्यक्षाच्या अंगावर धावून जाणं हे योग्य नाहीये नाना भाऊंनी माफी मागितली पाहिजे असं माझं मत आहे नाना भाऊंनी माफी मागितली पाहिजे त्यांनी माफी मागितली पाहिजे अध्यक्ष महोदय खाली काय चाललंय काय चाललंय तुम्ही खाली उतरा ते चुकीच आहे सभागृहाचं कामकाज नियमित टाळण्यासाठी मी विधानसभेचा अध्यक्ष म्हणून माझ्या तारीत नानाभाऊ पटोले यांना दिवसभरासाठी सस्पेंड करत आहे चला पुढे घ्या